जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील मतदान प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक आणि भयमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. या अंतर्गत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तालुक्यातील मतदान केंद्र, स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. यावेळी त्यांनी मतदान केंद्रांवरील सुरक्षा व्यवस्था, मूलभूत सुविधा तसंच मतदान प्रक्रियेच्या तयारीचा आढावा घेतला. जास्तीत जास्त संख्येनं मतदान व्हावं, मतदारांना सेवा सुविधा मिळाव्यात अशा सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केल्यात. राधानगरी तालुक्यातील मतदान केंद्राची पाहणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली. स्ट्रॉंग रूमला आणि मतदान केंद्रांना भेट देऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. मतदान भयमुक्त व्हावं, जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा यासाठी विशेष मोहीम राबवावी असं आवाहन त्यांनी केलं. वृद्ध, अपंग आणि दिव्यांग मतदारांना मतदान करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यास त्यांनी सांगितलं. रॅम्प, व्हीलचेअर, मदतनीस कर्मचारी यांची योग्य व्यवस्था करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. या पाहणी दौऱ्यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, मंडल अधिकारी प्रवीण पाटील यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी राधानगरी तालुक्यातील पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या विद्यार्थ्यांनाही भेट दिली. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी टेन्शन न घेता अभ्यास करा, परीक्षेवेळी तणावमुक्त राहणं महत्त्वाचं आहे, आत्मविश्वासानं परीक्षा द्या अशा सूचना दिल्या. प्रशासनाच्या पाहणीमुळे राधानगरी तालुक्यात निवडणूक तयारी अधिक गतिमान झाली असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे.